नमस्कार मित्रांनो, सर्वांनाच ओढ लागले ती म्हणजे येत्या दोन तारखेच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानाची. आणि सर्वांच्या मनाचा हाच प्रश्न की बकासुर या मैदानात नक्की पळणार की नाही. तर बघा प्रेक्षकांनो, थोडं बैल आजारात आहे, परंतु नक्कीच या बैला देवरूपी बैल आहे आणि ह्याला देवाचा आशीर्वाद नक्की लागणार. आणि मला माहिती आहे बकासूर आणि सर्जा ही गाडी शंभर टक्के या मैदानात आपल्याला पळताना दिसू शकते. जरी थोडं कारण दिलं की नाही दिसू शकतो तरी मला याच्यावरती विश्वास आहे आणि नक्कीच हे होऊ शकतं. तर पाहू शकता मित्रांनो, बकासूर आणि घोटचा सर्जा आपल्याला या मैदानात नक्कीच पळताना दिसू शकतात. त्याचबरोबर दुसरा पायरा म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि निंबाळकर सरांचा जो बैला बैल आत्ता अभिजित भैया पवार यांच्याकडे असा सर्जा. तर मित्रांनो, मथुर आणि सर्जा ही गाडी आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकते. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, जर बैल ही बैल खरंच रंगात असतील तर मग चांगल्या चांगल्या गाड्यांना टक्कर देऊ शकतात. तर मग आता तिसरा पायरा आहे म्हणजे तो म्हणजे संभाजीनगरचा मित्रांनो राजा आणि सम्राट. मित्रांनो, प्रेक्षकांच्या काही मनावरती राज्य केलेली ही जोड आहे आणि खरंच खूप सुंदर अशी गाडी पळते राजा आणि सम्राटची. त्यामुळे या मैदानामध्ये राजा आणि सम्राट ही घरचीच गाडी आपल्याला दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, पुढील पायरा म्हणजे संभाजीनगरचा अर्जुन आणि आत्ताच एक नवीन विक्रमी खरेदी झालेला एकसष्ट लाख रुपयाचा चिमण्या बैल अमित शेठ म्हणून जे आहेत वाघोलीचे, त्यांनी हा बैल घेतला होता. आणि मित्रांनो, आता कोरेगावचं म्हटलं म्हणजे मानाचं मैदान आणि या मैदानामध्ये हा पायरा नक्कीच आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर अजून एक पायरा म्हणजे टॉपचा पायरा म्हणजे लखन. लखन आणि मित्रांनो चिक्या ही गाडी खूप आता आजकाल मैदानात आपल्याला पळताना दिसते आणि ह्या गाडीला देखील चांगला आणि खूप सुंदर असा गती आहे. त्यामुळे प्रेक्षकांसाठी ही गाडी पुन्हा आपल्याला त्याच मैदानात पळताना दिसू शकते. त्याचबरोबर पुढील पायरा म्हणजे आपला सर्वांचा लाडका साहिल हेमंत फुलोरे द्वारली प्रतिष्ठान यांचा हरण्या आणि अमित शेठ पाटील सुपणे यांची टिटवी. मित्रांनो, टिटवी सध्या मुंबईमध्ये खूप चांगला नाव करतोय. त्याचबरोबर हरण्याला देखील आता खूप स्पीड आहे आणि हरण्या देखील गुलालते, त्यामुळे ही देखील गाडी पळताना दिसू शकते. त्याचबरोबर आपल्या सर्वांचा लाडके संग्राम उदयसिंह दादा पाटील ओगलेवाडी यांचा तेजाभाई हा आपल्याला दिसू शकतो. तो म्हणजे जगदीश बापू शिंदे वडकी उर्ली देवाची यांच्या सोन्यासोबत. मित्रांनो, सोन्या आणि तेजा ही गाडी देखील सुंदर पळू शकते आणि हा पायरा देखील आपल्याला या मैदानात दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो विठ्ठलांचा तेजा हा आपल्याला देखील पळताना दिसणार या मैदानामध्ये आणि सुंदर असं नियोजन होऊ शकतं ह्याच्यासोबत, तो म्हणजे मानघरचा वादल. खूप अशी सुंदर गाडी पळते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.